जगात विविध प्रजातीचे अनेक प्राणी असतात, ज्यामध्ये असे काही प्राणी आहेत जे खूप गोंडस असे असतात. बरेच लोक असे प्राणी आपल्या घरात पाळीव प्राणी म्हणून ठेवत असतात, परंतु असे काही प्राणी आहेत ज्यांच्यापासून मानव शक्य तितके अंतर राखत असतो. धोकादायक प्राण्यांच्या यादीत सिंह, बिबट्या आणि वाघ पहिल्या क्रमांकावर आहेत, पण ते सर्व जंगलात राहत असल्याने लोकांना फारशी भीती वाटत नाही. असे काही प्राणी आहेत ज्यांची लोकांना भीती वाटत असते, त्यापैकी एक म्हणजे साप. बरेच लोक साप पाहून घाबरतात, कारण ते खूप विषारी असतात. त्यामुळे लोक त्यांच्यापासून दूर राहणंच पसंत करत असतात. पण सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये मुलीमध्ये एवढी हिंमत कशी काय आली अशा प्रकारचं आश्चर्य वाटणं साहजिकच आहे. नेमकं व्हिडिओमध्ये घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, खोलीत ठेवलेल्या टेबलाजवळ एक साप घुसल्याचे दिसतंय, ज्याची शेपटी एका लहान मुलीने धरले. घरात घुसलेल्या सापाला मुलगी धाडसानं पकडते आणि जोरजोरात ओरडून आईला हाक मारते. साप घरात घुसल्याचे हाक मारून ती आईला सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्याचवेळी सापाची शेपटी बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील करते. काही वेळ मेहनत केल्यानंतर मुलगी सापाला बाहेर काढते आणि खोलीतून बाहेर काढते. या काळात मुलगी थोडीशीही घाबरलेली दिसत नाही. हा व्हिडिओ कधी आणि कुठे काढला याबाबत मात्र माहिती मिळालेली नाही. मात्र या चिमुकलीचे धाडस पाहून नेटकरी मात्र त्या चिमुकलीचं कौतुक करत आहेत. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असून हा ट्विटर अकाउंटवरून प्रचंड असा शेअर केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.